मागील वर्षी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये तोडणी झालेल्या उसाला अंतिम बिल दोनशे रुपये आणि चालू वर्षी तुटणाऱ्या उसाला विना कपात एकरकमी पहिला हप्ता तीन हजार सातशे रुपये देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. येत्या पंधरा दिवसात साखर कारखानदार आणि शेतकरी संघटना यांची बैठक घेऊन मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानीचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला. यावेळी दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखान्याला निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की जयसिंगपूर येथील ऊस परिषदेत एकरकमी तीन हजार सातशे रुपये दर मिळावे ही मागणी करण्यात आली. त्या अनुषंगाने कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला असून ऊस परिषदेत मंजूर झालेल्या मागणीनुसार कारखान्याने कोणती हालचाल केली नाही, संघटनेशी कोणतीही चर्चा केलेली नाही. हंगाम चालू होऊन पंधरा दिवस उलटून गेले आहेत, तरी पहिला हप्ता किती देणार, मागील वर्षाच्या गळीत झालेले ऊसाला अंतिम बिल काय करणार याबाबत कोणतेही धोरण जाहीर झालेले नाही. साखर कारखाना व्यवस्थापकांनी येत्या पंधरा दिवसात साखर कारखानदार आणि संघटना यांची बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल असा इशारा दिला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पंचवीस ऑक्टोबरला ऊस परिषद झाली आणि त्या ऊस परिषदेमध्ये गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपयाचा अंतिम हप्ता व चालूच्या गळीत हंगामाला सदतीसशे रुपये पहिली उचल विनाकपात द्यावी. तसेच पुरामध्ये पूरबाधित क्षेत्राची पहिल्यांदा ऊसाची तोडणी वाह वाहतूक व्हावी. तसंच आता सध्या ऊस तोडणीवाले कामगार जे आहेत त्यांच्या ऊस तोडणी दरामध्ये वाढ झालेली आहे, तरीसुद्धा ते लोक कारखाना चालू होण्यापूर्वीच पाच हजार ते दहा हजार रुपये प्रति एकरी मागत आहेत. ते पहिल्यांदा बंद झालं पाहिजे व पन्नास टक्के ऊस हा कार्यक्षेत्रातलाच गाळावा यासाठी वसंतदादा कारखाना म्हणजेच दत्त इंडियाला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर त्यांना शेतकऱ्यांच्या रोषास सामोरं जावं लागेल.